नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. एम एम आर डी एच्या प्रकल्पाला शेतकऱ्यांचा तीव्र विरोध. हुतात्म्यांच्या चिरनेर भूमीतून दिली आंदोलनाची हाक. सरकारने उरण, पनवेल आणि पेण तालुक्यातील एकशे चोवीस गावात एम एम आर डी एच्या माध्यमातून के एस सी नवनगर या नावाने तिसरी महामुंबई वसवण्याचा निर्णय घेतला आहे. एकंदरीत कोणत्याही प्रकारे स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सरकार या परिसरातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावून तिसरी मुंबई हे विकसित शहर वसवण्याचा घाट घालत आहे. या प्रकल्पाला तीव्र विरोध करण्यासाठी व आपल्या न्याय्य हक्कासाठी एम एम आर डी एच्या के एस सी नवनगर विरोधी समितीची स्थापना करून या परिसरातील शेतकरी एकवटले आहेत. त्यांनी शनिवार दिनांक अठरा रोजी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री महागणपतीचे दर्शन घेऊन चिरनेर गावातील हुतात्म्यांच्या पावन झालेल्या भूमीतून सदर प्रकल्पाला विरोध विरोध आंदोलनाची हाक गाव बैठकीच्या माध्यमातून दिली आहे. दोन हजार पाच साली राज्यातील महाआघाडी सरकारने उरण, पनवेल आणि पेण तालुक्यातील शेतकऱ्यांना विश्वासात न घेता Reliance S G S C Z या माध्यमातून महामुंबई प्रकल्प निर्माण करण्याच्या हालचाली सुरू केल्या होत्या. यावेळी माजी न्यायमूर्ती श्री पी बी सावंत, माजी न्यायमूर्ती श्री कोळसे पाटील, कॉम्रेड विलास सोला सोनावणे, ॲडव्होकेट दत्ता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांनी आंदोलने, न्यायालयीन लढाई लढत सरकारचे मनसुबे उधळून लावले होते. आज भाजपा महायुतीचे सरकार पुन्हा एकदा उरण, पनवेल, पेण तालुक्यातील एकशे चोवीस गावात एम एम आर डी एच्या माध्यमातून के एस सी नवनगर या नावाने तिसरी महामुंबई वसवण्याचा निर्णय घेत आहे. एकंदरीत कोणत्याही प्रकारे स्थानिक शेतकऱ्यांना विश्वासात न घेता सरकार या परिसरातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावून तिसरी मुंबई हे विकसित शहर वसवण्याचा घाट घालत आहे. त्यामुळे उरण, पनवेल आणि पेण तालुक्यातील एकशे चोवीस गावातील घरे, गावे आणि शेतजमिनी संकटात येणार आहेत. त्याविरोधात माजी न्यायमूर्ती श्री कोळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली M M R D A K S C Navnagar विरोधी समितीची स्थापना केली आणि या समितीच्या माध्यमातून सदर प्रकल्पाला विरोध दर्शवण्यासाठी गावनिहाय बैठकींचे आयोजन करण्याचा निर्धार समितीचे अध्यक्ष सुधाकर पाटील यांनी केला असून त्याची सुरुवात हुतात्म्यांच्या पावन झालेल्या चिरनेर भूमीतील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री महागणपतीचे दर्शन घेऊन तसेच हुतात्म्यांना अभिवादन करून एम एम आर डी एच्या के एस सी नवनगर विरोधी समितीचे अध्यक्ष सुधाकर पाटील यांनी शेतकऱ्यांच्या उपस्थितीत शनिवार दिनांक अठरा रोजी केली आहे.
यावेळी समितीचे अध्यक्ष सुधाकर पाटील, कामगार नेते भूषण पाटील, काँग्रेस पक्षाचे जिल्हा सरचिटणीस महेंद्र ठाकूर, ॲडव्होकेट सत्यवान भगत, सरचिटणीस रुपेश पाटील, समन्वयक ॲडव्होकेट सत्यवान पाटील, चिरनेरचे सरपंच भास्कर मोकल, उपसरपंच सचिन घबाडी, चिरनेरचे पोलीस पाटील संजय पाटील, माजी उपसभापती शुभांगी पाटील, डॉक्टर सुभाष घरत, पिरकोन ग्रामपंचायतीचे उपसरपंच दीपक पाटील, चिरनेर ग्रामपंचायतीचे विद्यमान सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच यासह समितीचे पदाधिकारी, शेतकरी, ग्रामस्थ उपस्थित होते. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी अनंत नारंगीकर, Milind G Kharpatil सह तृप्ती भोईर, चिरनेर, उरण.
वर जाऊया ना. हुतात्मे हुतात्मे शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, शेतकऱ्यांच्या एकजुटीचा, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, नाही नाही कधी नाही, नाही नाही कधी नाही. सुरुवात करतोय जे आपल्या भागातील शेतकऱ्यांवरती, विशेषतः उरण, पेण, पनवेल तालुक्यातील एकशे चोवीस गावामध्ये हे एम एम आर डीने संकट आणलेलं आहे. शेतकऱ्यांची जमीन, त्यानंतर ही गावं असतील आणि त्यानंतर ती घरं असतील गावठाणाच्या बाहेर, या सगळ्यांवरती एक प्रकारे संक्रांत आणण्याचं धोरण सरकारने आणलेलं आहे. आणि मागील सहा महिन्यामध्ये याची प्रक्रिया संपूर्णतः त्यांनी पूर्णच केली असं म्हणावं लागते. आणि म्हणून मागील तीन वर्षामध्ये आणि आताच्या सहा महिन्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीने कामकाज पुढे नेले, शेतकऱ्यांपर्यंत जाण्याचं काम केलंय. संघटनेची काही दिवसापूर्वी आपण मुहूर्तमेढ रोवलेली आहे आणि संघटनेची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. आणि अशा स्वरूपात आता गावोगावी ही जी काही गावं आहेत त्या गावामध्ये जनसंपर्क करून या संपूर्ण एम एम आर डी बद्दल लोकांमध्ये जनजागृती करून इथली शेती, इथली घरं, इथली गावठाणं जी आहेत, गावठाणाबाहेर घरं जी आहेत ती वाचवण्याचं काम आपल्याला निश्चितपणे करावं लागणार आहे. आपण बघतो की सिडकोमध्ये किंवा नैनामध्ये देखील, नैनामध्ये जी काय पनवेलच्या पूर्व भागातील जी गावं आहेत त्या गावांमध्ये आज जी परिस्थिती ओढवली तिथल्या शेतकऱ्यांवरती, तिथल्या गावकऱ्यांवरती, ती परिस्थिती बघता आपल्या भागात आपल्या येथील जनतेवरती वेळ येऊ नये म्हणून आपल्याला सजग राहणं गरजेचं आहे.
लढलो तर आपण देशातल्या मोठ्यात मोठा जो भांडवलदार आहे होता आहे मुकेश अंबानी, त्याचा सुद्धा एस सी झेड सर्व सरकारी यंत्रणा मागं असून सुद्धा तो रद्द करायला लावला. तेच भूमिका घेऊन आज आपल्याला काम करावं आहे. ही संघटना स्थापन झालेली आहे. सुधाकर पाटील साहेब आहेत, त्यांच्याकडे अनुभव आहे, संपूर्ण ड्राफ्टिंग पासून सगळ्या चर्चेपासून सगळ्यामध्ये ते त्याशिवाय आपल्याकडे कायदेशीर म्हणजे जे आपले आहेत कोळसे यांचा अनुभव आहे, त्यांचा आपला पाठिंबा आहे. आपण आता सुरुवात करूया. जर
जो मुख्य घटक आहे शेतकरी, त्या शेतकऱ्याचं गांभीर्यच नाही. एम एम आर डी येऊन काय करणार आहे, ते आपल्यावर काय अन्याय होणार आहे, आपली शेती जमीन घेणार ते पण फुकट घेणार आणि त्याच्यानंतर डेव्हलप किती देणार. चाळीसचं आता त्यांनी आश्वासन दिलं आहे, पण नंतर देताना प्रत्यक्ष किती देणार, या सगळ्यांचा विचार करणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण आजची सभा किंवा आजचा हा कार्यक्रम हा जनजागृती करण्यासारखा आहे. तर तो घटक जागृत झाला पाहिजे आणि त्यांनी जास्तीत जास्त सहभागी व्हायला पाहिजे आणि आपल्यावर काय अन्याय होणार आहे ते जाणून घ्यायला पाहिजे. तर सगळ्यांना हेच विनंती करेन की तुम्ही सगळ्यांना जनजागृती करा, जास्तीत जास्त लोकांना सांगा.
होत जाणार आहे. आजपासून आपण गाव बैठकांना सुरुवात केलेली आहे. आता ही चिरनेरची पहिली बैठक. आता ह्याच्यानंतर आपण कळंबुसरे, मोठी जुई करत करत आवऱ्याला आजच्या दिवसाचा आपण समारोप करणार आहात आणि उद्यापासून परत विंधण्यापासून उर्वरित पनवेलची गावं जी आहेत ती गावं आपण कव्हर करणार आहोत. आणि चांगलं आपण सर्वांनी जर आपण ठरवलं, बघा आपण आपली ही समाजाची अस्मिता आहे, समाजाच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. आम्ही आता कॉम्रेड इथं आहेत, आम्ही त्या पंच्याण्णव गावावर जे काय संकट उभं राहिलेलं आहे, आम्ही तिथं सगळ्या संघटनांचा एक महासंघ तयार केलेला आहे. त्याचे अध्यक्ष मुळात आमचे कॉम्रेड भूषण पाटील आहेत. मी तिथं सरचिटणीस सरचिटणीस म्हणून काम करतो आहोत. नैनामध्ये आम्ही काम करत आहोत. अत्यंत वाईट अवस्था आहे आपल्या समाजाची आणि हे सगळं समोर दिसत असताना आपण जर स्वस्थ बसलो तर आपल्यावरही तेच संकट आणि आपली सुद्धा तीच दुरवस्था होणार आहे. हे आपण सर्वांनी जाणून घ्यायचं आहे. एक कर्तव्याचा भाग भाग म्हणून समाजाच्या प्रती आपली जी काही कृतज्ञता आहे, समाज अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून M M R D A Navnagar जे उरण, पनवेल आणि पेण तालुक्यातील एकशे चोवीस गावामध्ये नियोजित आहे, त्याच्या विरोधामध्ये संघर्षाचा रणशिंग फुंकलेला आहे. आणि ही संघर्षाची सुरुवात नेहमीच प्रेरणादायी असणाऱ्या चिरनेर जंगल सत्याग्रहातील हुतात्म्यांना वंदन करून सुरुवात केलेली आहे. आणि आजपासून हा लढा सुरू झालेला आहे. जोपर्यंत आमचं उद्दिष्ट साध्य होत नाही तोपर्यंत हा लढा कायम सुरू राहणार आहे. आणि या लढ्यासाठी माननीय मुंबई हायकोर्टचे माजी न्यायमूर्ती विजय कोळसे पाटील साहेब यांचा सक्रिय पाठिंबा असणार आहे. आणि आजपासून गाव बैठकांना सुरुवात झालेली आहे. चिरनेर जंगल सत्याग्रहातील हुतात्म्यांना वंदन करून चिरनेरची आजची पहिली सभा आणि मग आज दिवसभर जवळपास सोळा गावामध्ये गाव बैठका होणार आहेत आणि परत रविवारी उद्याच्या दिवशी उर्वरित जी गावं आहेत त्या गावातील बैठकासुद्धा संपन्न होणार आहेत.
पाटील साहेब, जर शासन ऐकलं नाही तर आपण एसी जड ज्याप्रमाणे हद्दपार केलात त्याप्रमाणे हा लढाई न्यायालयीन लढाई लढून आपण पुढे नेणार का?
नक्कीच ही लढाई दोन्ही स्तरावर लढली जाणार आहे, रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयीन लढाई. आपल्यासमोर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती पी व्ही सावंत साहेब, विजय कोळसे पाटील साहेब, ॲडव्होकेट दत्ता पाटील साहेब या सर्वांचा वारसा आहे आणि त्यांनी ज्याप्रमाणे एस झेडच्या आंदोलनात आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे की रस्त्यावरची लढाई आणि सोबत न्यायालयीन लढाई, या दोन्ही लढाईंच्या माध्यमातून आपण ज्याप्रमाणे एस झेडला आपल्या ह्या पंचेचाळीस गावातून हद्दपार केलेला आहे तसंच आपण एम एम आर डी एला आपण हद्दपार करू अशा प्रकारचा आमचा निर्धार आहे.